श्री स्वामींकडे त्यांच्या कृपेने आपणाला बरं वाटावं किंवा दैवी शक्ती प्रभावाने गुण यावा म्हणून अनेक जण येत असत. त्या आजारांची कारणंही विविध असत. अंगरोग, पिशाचिक उपद्रव, क्षुद्र देवतांची बाधा, जागेचा दुष्परिणाम, दुसऱ्या व्यक्तीचे हपाप, केलेली करणी, भानामती, राहिलेले नवस, देवकृत्यात घडलेली चूक, अशुची, वार्षिक कारुकात चूक, भोग वगैरे कारणांतून उत्पन्न झालेले किंवा ग्रहदशे कारणांनी झालेले आजार बरे व्हावेत म्हणून येणारे येत असत. त्यावर श्री स्वामी करीत असलेली उपाययोजना विविध प्रकारची असे. काही वेळा उपासना सांगून भागत असे किंवा निरनिराळे उपाय करीत आणि त्याचा गुण येताना मी पाहिलंय. श्री स्वामी रत्नागिरी वा अन्य ठिकाणी जाताना आपल्या राहत्या घराला ते कधी कुलूप घालीत नसत. घर तसंच उघडं टाकून जात. त्यावरून मी एकदा विचारलं तेव्हा म्हणाले, इथे चोरी वगैरे व्हायची नाही, रक्षकाची व्यवस्था आहे. मी विचारलं, कोण असतो, गडीच ना? ते म्हणाले, तो असतोच, शिवाय नागरक्षक आहे. इथे काही गैरप्रकार व्हायचा नाही. हे बोलणं झालं. त्याच मुक्कामात माझी जणू खात्री पटवणारी पुढील गोष्ट घडली. ती ऐकून श्री स्वामींचे सांगण्यास परस्पर प्रत्यय मिळाला. दोनिवडे, तालुका राजापूर येथील मुंबईत वास्तव्य करून राहिलेले रहिवासी श्री श्रीधर दामोदर ढवळे यांनी आपण पांगरे येथे येणार असून आपणाला भेटायला येणार आहे अशा आशयाचं पत्र स्वामींना पाठवलं होतं. त्या पत्राप्रमाणे त्यांच्या येण्याच्या सुमाराला श्री स्वामी रत्नागिरीला आलेले होते. त्यामुळे श्री ढवळे यांना पांगरे येथे जाऊन सुद्धा श्रींची भेट झाली नाही. पण दर्शनाची तीव्र इच्छा असल्याने श्री ढवळे तसंच रत्नागिरी येथे श्रींना भेटण्यासाठी आले. त्यांची इतर कामं झाल्यावर ते म्हणाले की मी पांगरे येथे आपल्या दर्शनासाठी गेलो होतो. त्यावेळी आपली भेट झाली नाही, पण एक चमत्कार मात्र पाहायला मिळाला. मी गेलो तो आपला गडी भेटला. त्याचेकडूनच आपण रत्नागिरीला गेल्याचं समजलं. एवढे आलोच आहोत तर निदान देवांचं दर्शन तरी घेऊन जावं असं मनात आलं. त्याप्रमाणे गड्याला सांगताच त्याने आत जा, खुशाल दर्शन घेऊन या म्हणून सांगितलं. माझघरात जाऊन देवांना साष्टांग नमस्कार घातला. देवापुढे क्षणभर बसावं म्हणून बसलो तोच देवस्थानचे मागून एक भला मोठा नागराज दिसू लागला. स्वामींचे देवांवर फडा धरून स्थिर होता. माझी तर बोबडीच वळली. मी घाईने बाहेर येऊन गड्याला सांगितलं. तो म्हणाला, काही घाबरू नका. काका इथे नसतात तेव्हा मधून मधून केव्हा तरी तो दिसतो. तुम्हा आम्हाला काही करणार नाही. तुम्ही खुशाल आत बसून दर्शन घ्या. मी भीत भीत परत आत गेलो तर कुठेच कोणी नव्हतं. हे ऐकताच श्री स्वामी माझेकडे पाहून हसले. जणू त्यांना सुचवायचं होतं, दोन दिवसापूर्वी तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर परस्पर तिऱ्हाईताकडून मिळालं ना?
सकृतदर्शनी अशक्य वाटणाऱ्या विधानाचा असा प्रत्यय आला म्हणजे मग मात्र अगदी निमूटपणे पणे मान्य करावं लागतं. श्री स्वामी महाराजांनी सांगितलेली रक्षक नागाची गोष्ट म्हणजे आमची तोंडं बंद करण्यासाठी मारलेली थाप नव्हती, तर ते अगदी निखळ शंभर टक्के सत्य होतं. श्री स्वामींचा पत्रव्यवहार मध्यंतरी काही काळ मी पाहत होतो. दर आठवड्याला शे दीडशे पत्र असत. त्यातील काही पत्र पूर्वीचे संदर्भात काम झालं, गुण आला, थोडा फरक आहे, उपासना चालू आहे अशा स्वरूपाची असत. काही स्तुतीची असत, गुण आल्यामुळे भारावून लिहिलेली असत, काही गुण न आल्याची आणि काही आपली चालू दुर्दशा आणि हाल सांगणारी असत. काही नवीन दुःखी, आर्त, पीडित, त्रासलेल्यांची असत. बहुतेक सर्व अगतिक झाल्यामुळे या उपायाने तरी गुण येतो का या भावनेने लिहिलेली असत. यात देखील विविध प्रकार असत. आर्थिक अडचणींनी गांजलेले, शारीरिक व्याधीने पीडित, पिशाच्च बाधेने हैराण झालेले, घरगुती संबंधात अगतिक झालेले, घरातील भांडण मतभेदांना कंटाळलेले, शेती उद्योगधंदा यात सतत अपयश येणारे, संतती नसलेले असे विविध प्रकार असत. पत्र वाचताना सुद्धा एकच प्र विचार प्रकर्षाने मनात येत असे की असं दुःख, असे भोग, असा त्रास, अशी अगतिकता वैऱ्याचे सुद्धा वाट्याला कधी येऊ नये. पत्रातील हकीगतीवरून त्यांनी सोसलेला त्रास, भोगलेले हाल हे खरोखर दया करुणा आणणारे असत. यापैकीच श्री अमुक अमुक यांचं पत्र. धंदा बुडीत गेला. उमेदीने पुन्हा दुसरा व्यवसाय सुरू केला, त्यातही अपयश आलं. शेती व्यवसाय केला, त्यातही नुकसानच झालं. कोणत्याही उपायाने कुटुंब पोषणाला आवश्यक धन ते उभं करू शकत नाहीत. कर्जाचा देण्याचा बोजा सतत वाढत आहे. ते स्वतः मात्र प्रामाणिक आणि धार्मिक वृत्तीचे असावेत असं पत्रावरून वाटलं. सर्वांचं संपूर्ण देणं सव्याज परत देण्याची त्यांची प्रामाणिक इच्छा दिसत होती, पण मार्ग मिळत नव्हता. श्री स्वामींची पूर्वीची ओळख नव्हती. श्रींना त्यांनी पाहिलेलं देखील नव्हतं. कुणा भक्ताचे सांगण्यावरून त्यांनी पत्र लिहिलं. पत्र वाचून झाल्यावर श्री स्वामी जरा विचारमग्न झाले. नंतर श्रीचरणावरचे फूल आणि अंगारा असा प्रसाद पाठवून दिला. त्यात लिहिलं, एक महिन्यापर्यंत हा प्रसाद आपल्या पैशांचे पेटीत ठेवावा. प्रत्येक काम अगदी आपली पत्नी करणार असली तरी झाल्याचं आपण स्वतः पाहत जावं. या महिन्यात कोणी अतिथी अभ्यागत आला आणि भोजन मागितलं तर त्याला जेवायला वाढावं.
महिन्यानंतर त्यांचं परत पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, नवीन अडचणी आल्या नाहीत. सांगितल्याप्रमाणे ब्राह्मण आले होते. त्यांना भोजन दिलं. परिस्थितीत सुधारणा मात्र नाही. याला दिलेल्या उत्तरात श्रींनी त्यांना उत्सवाचे वेळी या असं सुचवलं. त्याप्रमाणे सदर गृहस्थ उत्सवाला आले. प्रसादाचे आणि नमस्काराचे वेळी श्री स्वामींनी त्यांना लक्ष्मी मंत्राने पिंजर मंत्रून दिली. एक सुपारी आणि एक नाणं प्रसाद म्हणून दिलं आणि त्यांना आपल्या सौभाग्यवतीला सांगण्यासाठी निरोप दिला. कुणावरही न रागावता न त्रासता असेल तेच जेवण करावं, वाढावं. अडचण असली तरी अतिथीचा परामर्श घेत जा. आजपासून तीन महिन्यानंतर गुण दिसू लागेल. मात्र सर्वांचं देणं फेडण्याची इच्छा कायम ठेवा. कुणाला फसवू नका. घरात वैश्वदेव करावा. निदान एक आहुती जेवणापूर्वी चुलीत घालावी. नंतर सुमारे पाच महिन्यांनी त्यांचं पत्र आलं. सर्व ठीक चालू आहे. तंगी संपली नाही, पण नवीन देणं झालं नाही. पहिल्या देण्यापैकी काही अल्प परत करू शकलो. अशा रीतीने त्यांची स्थिती उत्तरोत्तर सुधारत गेली. आता ते एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणून ओळखले जातात. आज कुणाचंही देणं शिल्लक नाही.